Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. शासकीय कार्यालयात काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांच्या कार्यालयात वेळेत हजर राहावे असे शासनाचे आदेश आहेत. मात्र या आदेशाला परंडा तालुक्यातील बहुतांशी शासकीय अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी केराची टोपली दाखवली आहे. गटशिक्षण कार्यालयात मंगळवारी 14 जानेवारी रोजी रिकामे दिसले. जिल्हास्तरावर मीटिंग असल्याने हे कर्मचारी धाराशिवला गेले असल्याचे उपस्थित कर्मचाऱ्यांनी सांगितले. धाराशिव येथे मीटिंग असल्याने प्रभारी गटशिक्षणाधिकारी आणि एक कर्मचारी धाराशिवला गेले असे सांगण्यात आले. वास्तविक पाहता गटशिक्षणाधिकारी बार्शीवरूनच ये-जा करतात. शासकीय कर्मचाऱ्यांना 5 दिवस कामकाज करण्यात आले असूनही अनेक जण कामाऐवजी बाहेरच असतात. याबाबत माहिती घेतली असता सकाळी येताना अनेक जण उशिरा येतात, तर दुपारी बाहेर गेलेले अनेक कर्मचारी दुसऱ्या दिवशीच कार्यालयामध्ये येत असल्याचं समजले. अनेक जण मुख्यालयात न राहता ते बार्शी, धाराशिव येथून येत आहेत. अनेक टेबलवरील कर्मचारी गायब असतात. याबाबत विचारणा केली असता ते कर्मचारी दौऱ्यावर गेल्याचे सांगण्यात आले. गटशिक्षण कार्यालयामध्ये एकूण 8 पदे आहेत. त्यातील विस्तार अधिकारी शिक्षण 1, 2 परिचर असे एकूण 3 पदे रिक्त आहेत. मंगळवारी 14 जानेवारी रोजी वरिष्ठ सहाय्यक श्रीमती ननवरे RR, परिचर श्रीमती पाटील SS, data entry operator Bondige DS या तिन्ही कर्मचाऱ्यांची रजा आहे. तर कनिष्ठ सहाय्यक महानवर AL हे कार्यालयामध्ये येणार आहेत. केवळ कनिष्ठ सहाय्यक कांबळे NS हे कार्यालयामध्ये उपस्थित होते. गटशिक्षण कार्यालयामध्ये आतील बाजू दुचाकी वाहन क्रमांक MH 25 AN 4430 हे पार्किंग करून लावले आहे. त्यामुळे गटशिक्षण कार्यालयामध्ये बेजबाबदारपणाचा कळस झाल्याचं दिसून येत आहे. या सर्व गोष्टींकडे संबंधित प्रभारी गटशिक्षण अधिकारी अर्जुन जाधव यांचे दुर्लक्ष दिसून येते. ते केव्हा ॲक्शन मोडवर येऊन गटशिक्षण विभागाला शिस्त लावणार असा प्रश्न शिक्षकांना पडला आहे. या गटशिक्षण कार्यालयामध्ये नेहमीच शिक्षक, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, विषय साधन व्यक्ती, मोबाईल टीचर यांची वर्दळ असते. परंतु मंगळवारी गटशिक्षण कार्यालयामध्ये कामानिमित्त आलेल्या शिक्षकांना माघारी फिरावं लागले. ही परिस्थिती फक्त गटशिक्षण कार्यालयाचीच नाही तर संपूर्ण परंडा तालुक्यातील सरकारी कार्यालयाची आहे. परंड्यावरून बार्शीचे अंतर 30 किलोमीटर आहे. त्यामुळे तालुक्यातील बहुतांश विभागाचे विभाग प्रमुख बार्शीवरून दररोज ये-जा करतात. ते कधी वेळेवर कार्यालयामध्ये हजर राहत नाहीत. या गोष्टीचा फायदा कार्यालयातील इतर कर्मचारीही घेतात आणि गैरहजर राहतात. अधिकारी आणि कर्मचारी कार्यालयात राहत नसल्यामुळे नागरिकांना त्यांच्या एका कामासाठी अनेक चकरा माराव्या लागतात. अधिकारी आणि कर्मचारी मीटिंग आणि दौऱ्याची कारणे दाखवून अनेकदा बार्शीला थांबतात आणि सांगतात धाराशिवला मीटिंगमध्ये आहे म्हणून त्यांची खाजगी कामे आटोपतात. नव्याने आलेल्या प्रभारी गटविकास अधिकाऱ्यांनी या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे घर भत्ते कापून घेतले पाहिजे, तर कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या वागण्यात काही बदल होईल. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.